मी भाऊसाहेब शिंदे, सामाजिक कार्यकर्ता आहे. एक आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण या ठिकाणी बोलणार आहे. राज्यामध्ये रामोशी, बेरड आणि बेडर हा जो समाज आहे, ऐंशी लाखाच्या वर हा समाज आहे आणि हा ह्या समाजाला राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या सरकारनं दुर्लक्षित केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमचा आमचे जे मतदान आहे, निर्णायक मतदान आहे राज्यामध्ये. आम्ही एखादं सरकार आणू शकतो, एखादं सरकार पा पाडू शकतो, एवढी ताकद आमची राज्यामध्ये आहे. परंतु राज्याच्या अनेक राजकीय नेत्यांनी केवळ आमचा फायदा घेतला आहे. कुठं दंगली घडवण्यासाठी, कुठं तोडफोडसाठी आमचा वापर केलेला आहे, गुन्हेगाराचा शिक्का आमच्यावर लावलेला आहे. म्हणून मी स्वतः एक निर्णय घेतला की जेवढ्या रामोशी राज्यामध्ये संघटना आहेत वेगवेगळ्या, सगळ्या संघटना आजच्या घडीला एक झालेल्या आहेत. आणि माझे प्रामुख्याने केंद्रासह राज्याकडे चार प्रमुख मागण्या आहेत की राज्यामध्ये ऐंशी लाख समाज असताना देखील माझ्या समाजाला विधान परिषदेवर संधी दिली गेली पाहिजे. या मागणीसाठी मी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्हा प्रशासन यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना मी माझ्या मागण्यासाठी पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. मी त्यांना विनंती केली आहे की ऐंशी लाखाचा ऐंशी लाख एवढा समाज असताना त्यापेक्षा जास्त माझ्या समाजातील एका व्यक्तीला विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे. आपण जर पाहताल राज्यातल्या सगळ्या समाजातील ने अनेक वेगवेगळे समाज आहेत, त्यामधील एका एका व्यक्तीला विधान परिषदेवर संधी दिली. मग रामोशी समाजालाच का दिली नाही? आम्ही बेडात आहोत, धाडशी आहोत, मग आमचा केवळ मतदानासाठी का वापर करताय? म्हणून माझी पहिली मागणी आहे की राज्यातील रामोशी बेडर समाजाची जर लोकसंख्या ऐंशी लाखापेक्षा जास्त आहे तर त्या समाजाला राज्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी राज्यपाल नियुक्त असेल किंवा कुठल्याही कोट्यातून विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे. माझी दुसरी मागणी आहे, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ रामोशी समाजाच्या विकासासाठी, रामोशी समाजाला मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी राज्य शासनानं त्याची घोषणा केली. राजे उमाजी नाईकांचं आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली, परंतु त्या महामंडळाचा अध्यक्ष आजपर्यंत रामोशी समाजाचा नाही. त्या महामंडळाचा अध्यक्ष अतुल सावे आहेत मंत्री. मग जर माझ्या समाजाचं माझ्या समाजाच्या आर्थिक विकासासाठी, शैक्षणिक विकासासाठी, धोरणासाठी जर तुम्ही महामंडळ स्थापन केलं असेल तर त्या समाजाचा व्यक्ती त्या ठिकाणी अध्यक्ष असला पाहिजे. म्हणून माझी दुसरी मागणी राज्य सरकारकडे आहे की राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी बेरड बेडर समाजाचा असला पाहिजे. त्यानंतर माझी तिसरी मागणी अत्यंत महत्वाची आहे.
राजे उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध लढा देऊन त्या काळाचं इंग्रजांचं सरकार नास्तनाबूत केलं. त्या राजांचा इतिहास या ठिकाणी जिवंत असला पाहिजे. म्हणून मी राज्य शासनाला मनापासून आणि केंद्र सरकारला मनापासून विनंती करतो की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती आपण साजरे करतात. जर उमाजी नाईक आद्य क्रांतीवीर आहे तर त्यांची ही जयंती सात सप्टेंबरची दिल्ली येथील संसद भवनामध्ये केंद्र सरकारने साजरी केली पाहिजे. त्यानंतर माझी चौथी मागणी आहे आरक्षणासंदर्भात. रामोसी, बेडर आणि बेरड कर्नाटकमध्ये अनुसूचित मध्ये आहे, केंद्रामध्ये ओबीसी मध्ये आहे. जर रामोसी रामोसी बेडर आणि बेरड ही जर एकच जात आहे तर या ठिकाणी त्यामध्ये अनुसूचित मध्ये कर्नाटकमध्ये का आणि आपल्या राज्यामध्ये ओबीसी मध्ये का, हा फरक या ठिकाणी आहे. त्याबाबत देखील राज्य शासनानं गांभीर्याने घेतलं पाहिजे. म्हणून मी माझ्या चार प्रामुख्याने मागण्या पंतप्रधान नरेंद्र मोदीला मी ईमेल केलेला आहे. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अतुल सावे, अजितदादा पवार असतील, विरोधी पक्षनेते असतील, अंबादास दानवे असतील, विधान परिषदचे विधान विधान परिषद विधानसभेचे विजय वडेट्टीवार असतील, या सगळ्यांशी मी समोर जाऊन भेटलेलो आहे. याबाबत सगळ्यांची चर्चा केलेली, यांना सविस्तर मी निवेदन दिलेलं आहे. जिल्हा अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्याशी भेट भेट घेतलेला आहे. तालुक्याच्या प्रशासनामध्ये तहसीलदार असतील, प्रांत मॅडम असेल, पी I अधिकारी साहेब असेल, या सगळ्यांशी मी भेटलेलो आहे, निवेदन मी दिलेलं आहे. आणि राज्य शासनाला माझी विनंती आहे, आपण तात्काळ आमच्या रामोशी समाजाला न्याय दिला पाहिजे. मी या मागणी मान्य होत नाही तोपर्यंत गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ज्या ठिकाणी माझ्या राजांचा जन्म झाला आहे भिवडी या गावामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक ह्या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरामधून माझे रामोशी बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. विशेष सात तारखेला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती भिवडी या ठिकाणी पार पडत असते दरवर्षीप्रमाणे. दरवर्षी राज्यातील अनेक नेते मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले होते. त्यांनी अनेक आश्वासन दिले, परंतु आश्वासन त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसने पाळलं नाही. आणि माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, तुम्ही ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यावर तात्काळ निर्णय घ्या. आमचा समाज धाडसी आहे, इमानदार आहे, तसाच आमचा समाज जर शेवटी जातीवर उतरला तर या ठिकाणी उद्रेक होऊ शकतो. म्हणून मी शांततेच्या मार्गानं पाच तारखेला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकापाशी आमरण उपोषणाला बसणार आहे आणि सात तारखेला राज्यातील लाखो समाज त्या ठिकाणी येणार आहे. जर मंत्री महोदयांना माझी विनंती आहे आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, जर आपण त्या ठिकाणी राजांना मानवंदना देण्यासाठी येणार असाल तर आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका तुमची असली पाहिजे, तर त्या ठिकाणी या, अन्यथा त्या ठिकाणी येणारा राज्यातील समाज मनामध्ये राग घेऊन आहे की आमच्या समाजावर जो अन्याय केलेला आहे अनेक पक्षांनी आपण, तर त्याचा उद्रेक होऊ शकतो आणि त्या ठिकाणं एक राज्यामध्ये चुकीचा संदेश जाईल, कदाचित तुमचं सरकार पण जाऊ शकतं, पुढे काय होईल याची मला कल्पना नाही. परंतु माझी विनंती आहे, रामोशी समाज शांतते मार्गाने उपोषण करतोय, त्याचा उद्रेक होऊ नये ही आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि पाच तारखेला मी उपोषण करतोय, हजारो त्या ठिकाणी राज्यातील समाज बांधव येणार आहे, सहा तारखेला हजारो समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि विशेष म्हणजे सात तारखेला राज्यातील जेवढ्या संघटना आहेत आमच्या, अनेक संघटना होत्या, अनेक वेगवेगळे त्या संघटनेचे अध्यक्ष होते, परंतु आमच्या बैठका झालेल्या आहेत, आमच्या सगळ्या संघटना आता एक झालेल्या आहेत आणि सगळ्या संघटनेने निर्णय घेतलेला आहे की या जयंतीला राज्यातल्या कुठल्याच मंत्र्याला बोलवायचं नाही, विशेष राज्यमंत्री नव्हे तर कुठल्याच राजकीय नेत्याला त्या ठिकाणी निमंत्रण द्यायचं नाही. त्या ठिकाणी तालुक्याचे आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, राज्यांना मानवंदना करायला येऊ शकतात, पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा कुठला मंत्री या ठिकाणी आम्ही स्वतः समाजानं या वेळेला जयंतीसाठी बोलवलेला नाही. म्हणून मला असं वाटतंय कदाचित या ठिकाणी कुठलाच मंत्री या ठिकाणी येणार नाही आणि मंत्री जर आला तर त्यांनी त्या मागण्यांबाबत सकारात्मक असलं पाहिजे, ही माझी या ठिकाणी भूमिका आहे. माझी माझ्या समाजासारखं समाज बांधवांची ही भूमिका आहे. आणि शेवट एक सांगतो, सात तारखेला त्या ठिकाणी उमाजी नाईकांच्या स्मारकापासून आम्ही पुढील दिशा की काय करायचं त्याच्यावर सगळा समाज एकत्र येऊन लाखोचा समाज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि सात तारखेला आमची निर्णायक भूमिका असेल, त्याबद्दल सरकारने आमच्या समाजाचा विचार करावा एवढीच या ठिकाणी मी आपल्याला प्रसार माध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो. ठीक आहे, कोणाला काय विचारायचं असेल तर बोलू शकता आता. परंतु या वर्षी आमचा समाज एक झालेला आहे, आमच्या सम-, समाजामध्ये वेगवेगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि आमचा असा निर्णय झाला यावेळेस कुठल्याच मंत्र्याला आम्ही बोलवणार नाही. मंत्री जर आला तर त्यांनी त्या ठिकाणी आमच्या मागणीबाबत सकारात्मक आलं पाहिजे, आमच्या मागणीबाबत सकारात्मक त्याची भूमिका असली पाहिजे. आणि नुसतं त्या ठिकाणी राजांना मानवंदना करायला आणि जर सकारात्मक भूमिका नसेल तर त्या ठिकाणी लाखोचा समाज आहे, उद्रेक होण्याची शक्यता टाळता येणार नाही.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अं, काही दिवसापूर्वी आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाचं पुढं काय झालं, पुढं काय त्यांची अं,
आपण देवेंद्र फडणवीसच्या बाबतीत संपूर्ण पत्रकारांसह राज्याला माहित आहे, देवेंद्र फडणवीस म्हणजे फसवणारा व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीची प्रतिमा झालेली आहे. माझ्या माहितीनुसार मराठा समाजाच्या बाबतीतही तीच आहे. प्रत्येक समाजाला त्यांनी वेगवेगळे आश्वासन दिले केवळ राजकीय फायद्यासाठी, परंतु ते आश्वासन पूर्ण करताना देवेंद्र फडणवीस दिसत नाहीत. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये असेल अनेक आश्वासन प्रत्येक भागामध्ये, आता ते म्हणजे उदाहरण इथे सांगण्याची आवश्यकता नाही, पण फडणवीस साहेब केवळ त्या ठिकाणी गर्दी पाहतात, घोषणाचा पाऊस पाडतात आणि निघून जातात, त्यानंतर ते पुन्हा येत येत नाहीत. फडणवीस या ठिकाणी एकदाच आले, परत माझ्या माहितीनुसार पुढच्या जयंतीला आले नाही आणि ह्या जयंतीला देखील कुठलाच मंत्री येणार नाही. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी तसे आदेश दिलेले आहेत की उमाजी नायकांच्या जयंतीला आप गोपीचंद पडळकर साधा आमदार आहे तो देखील इथे येणार नाही. मी आज सांगतो, रेकॉर्ड करा, कारण फडणवीसांनीच सांगितलं आहे. तिथं गेल्यानंतर रामोशी समाजाचं निवेदन आलंय, त्या ठिकाणी आपल्याला रोषाला सामोरं जावं लागेल आणि रोषाला सामोरं जात असताना कदाचित काही चुकीचा मेसेज राज्यामध्ये जाऊ नये, एखाद्या मेसेजनं सरकार जाऊ शकतं, या भीतीपायी त्या ठिकाणी आता माझ्या माहितीनुसार त्यानं त्यांच्या पक्षासह अजितदादाचे गट असेल, शिंदे साहेबांचा गट असेल, आमदारांना सूचना केलेल्या आहेत की या ठिकाणी जाऊ नये, गुप्त बातम्या आहे, सत्यता आहे. तुम्ही सात तारखेला पाहता गोपीचंद पडळकर देखील इथं येणार नाही, सत्य गोष्ट आहे. जर इथं आले आणि समाजाच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर समाजाचा उद्रेक होऊ शकतो, त्यापासून आपलं सरकार जाऊ शकतं. अवघ्या काही दिवसावर निवडणुका येऊन टेपलेल्या आहेत, याच्या भीतीनं सरकार अतिशय सावध पावलं उचलत आहे. माझ्याकडे आलेल्या माहितीनुसार
महामंडळाची घोषणा केली होती देवेंद्र फडणवीसांनी, पुढे महामंडळाची स्थापना झाली.
महामंडळाची घोषणा केली, स्थापना झाली, परंतु त्यामध्ये देखील फडणवीस सरकारनं फसवलं गेलंय. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक एक स्वतंत्र आणि त्यांची एक प्रतिमा आहे, त्यांचं स्वतंत्र महामंडळ स्थापन करायला पाहिजे होतं, परंतु तसं न करता आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची उपकंपनी उपमहामंडळ म्हणजे उपकंपनीच तयार केली, म्हणजे स्वतंत्र असं अस्तित्व उमाजी नाईकांचं ठेवलं नाही. त्याचे अध्यक्ष देखील तू अतुल सावेंना एका मंत्र्यांना केले, म्हणून त्या ठिकाणी केले म्हणजे एक आम्हाला आनंद आहे, चला घोषणा केली, काहीतरी केलं, परंतु जे आमची अपेक्षा होती महामंडळातून जे आमच्या समाजाचा विकास करायचा होता, शैक्षणिक दृष्ट्या असेल बाकीचे सर्व, ती काही आम्हाला साध्य करता नाही आलं. म्हणून फडणवीसांनी बऱ्यापैकी आम्हाला फसवलंय असं तर आमच्या आता लक्षात येत आहे.
उमाजी नायकांच्यावर चित्रपट निर्माण करणार होते, त्याचं काय झालं पुढे?
अनेक गोष्टीत मी तेच सांगतो, देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केल्यात परंतु काही त्यामध्ये अंमलात आणलं नाही किंवा तशा पद्धतीने कुठेही प्रशासनामध्ये आदेश दिलेले नाहीत, म्हणून देवेंद्र फडणवीस या ठिकाणी यायचे बंद झाले. निमंत्रण दिले तरी देवेंद्र फडणवीस आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीला इथून पुढे येताना दिसणार नाहीत.
शासकीय जयंती होऊन देणार तुम्ही?
आमच्या राजांची जयंती होऊन देणार म्हणजे आम्ही करणार का नाही होऊ देणार? करणार आम्ही, आम्हाला अभिमान आहे.
शिंदे साहेब, एक प्रश्न असा आहे की मराठा आरक्षण किंवा आता ओबीसी आरक्षण या संदर्भात आता सरकार चाल ढकल करतं, काही ना काहीतरी कारण सांगून ते पुढे ढकलतं.
बोला. बरोबर आहे.
तुम्हाला असं जुजबी कारण सांगून जर पुढे ढकललं तर तुमच्या आंदोलनाची दिशा काय राहणार आहे? की पाच तारखेला किंवा सात तारखेला ते म्हणणार.
सगळ्यात महत्वाचा महत्वाचा अत्यंत प्रश्न आहे. सरकारने अनेक समाजाला फसवलंय, पण लक्षात ठेवा, आमचा रामोशी समाज क्रांतिकारक आहे. आम्ही इतिहास करणारे लोक आहोत. एखाद्याला शब्द दिला तर त्याच्या केसाला धक्का लावू शकत नाही, पण जर एखाद्याचं ठरवलं तर डोक्याला केस पण ठेवणार नाही. ही आमच्या समाजाची ओळख आहे. जर तुम्हाला एकच सांगतो या निमित्तानं, उमाजी नायकांची शपथ घेऊन तुम्ही सगळ्यांना फसवू शकतात. रामोशी समाज एकदम इमानदार आहे. जर आम्हाला फसवलं, मला वाटत नाही की हे फसवतील म्हणून. आमचा एकटा उमाजी नायकानं इंग्रजासारख्या म्हणजे सरकारला सळो की पळो सोडलं होतं. आता तो लाखोचा समाज आहे माझा. आम्हाला फडणवीस, शिंदे, अजित पवार हे पळवायला काहीच वेळ लागणार नाही. म्हणून तुम्ही पाहताल, मी एक सांगतो, आम्हाला फसवणं सहज सोपं नाही. म्हणून सरकारने आमची विनंती आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने उपोषण करतोय, त्या मागण्या आमच्या मान्य करावं एवढीच या निमित्तानं विनंती करतो.
अ, शिंदे साहेब, अ, महामंडळ आता सरकारने स्थापन केलं, त्या महामंडळामध्ये तुम्ही सांगताय की सर्व संघटना एक झाल्या, तर सामूहिकरित्या तुम्ही महामंडळाबद्दल जात काठी रद्द करण्याबद्दल काय निर्णय घेणार आहात का?
आता सगळ्यात महत्वाचं, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या समाजाला सरकारने न्याय नव्हता दिला, परंतु कुठल्याही तरी पद्धतीने महामंडळ स्थापन केलंय. अगोदर आपण आपला अध्यक्ष केला पाहिजे. जर माझं महामंडळ आहे, माझ्या समाजाचं आहे, तर अगोदर त्या ठिकाणी आपला अध्यक्ष बसवला पाहिजे. नंतर अध्यक्ष जर माझा असेल, आपला असेल जवळचा, तर त्या ठिकाणी असणार अटी वगैरे त्यानंतर तो निर्णय राहिला. जर माझा माणूस तिथं असेल तर मला जायला सोपं होतं, बरोबर आहे ना? त्यासाठी आपल्याला अगोदर महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी समाजाचा असला पाहिजे. त्यानंतर अटी संदर्भात नंतर त्याच्यावर आपण चर्चा करू, त्यावेळेस तो विषय आता महत्वाचा नाही.
तर जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही दिलेला आहे, जिल्हाधिकारी आणि पोलीस यंत्रणेला आता गणपतीचे दिवस आहेत, हे लॉ अँड ऑर्डर म्हणून तुम्हाला काय त्यांनी सजेस्ट केलंय का?
मी स्वतः
पुढं कं थोडंसं पुढं दाखवा किंवा मग तुमचं राहू द्या किंवा असं का काय तुम्हाला निर्देश दिलेत का कलेक्टर साहेब?
चव्हाण त्यांना सांगा ना, शांत बस, जाऊन सांगा सगळ्यांना. सोळा दिवशीची मी स्वतः भेटलो, चर्चा केली, त्यांनी तात्काळ माझं जे निवेदन होतं ते राज्य शासनाला सादर केलं. त्यानंतर मला प्रांत आणि जिल्हा तहसीलदारांना भेटण्यासाठी पाठवलं. मी स्वतः भेटलो, पी आयना भेटलो. परंतु गणपती आहेत सगळ्या गोष्टीत मी माझं आंदोलन आहे, मी लोकशाही मार्गानं त्या ठिकाणी उपोषण करतोय.
कुठल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा जो विषय नाही, परंतु मी हे सांगतोय, पी आयना सांगितलं, मला अडवण्याचा प्रयत्न झाला, मला त्रास देण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून झाला, मी तुम्हाला सांगितलं नाही, परंतु मी त्यांना विनंती केली, मला उपोषणाला जर बसू दिलं नाही तर मी रस्त्यावर बसेल, कुठेही मी बसेल, पण मी माझं उपोषण होणार. माझ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करू शकता, पण तुम्ही माझं उपोषण थांबवू शकत नाही. मी लोकशाही मार्गाने बसतोय. तुम्हाला कायदा सुव्यवस्थेची जर भीती आहे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने संरक्षण लावा, काय करायचे ते तुम्ही करा. मी लोकशाही पद्धतीने जर तुम्ही मला अडचण आणली तर तुम्हाला तिथं अडचण येईल. मी त्यांना स्पष्टपणे पी आयना सांगितलंय, मी माझ्यापासून तुम्हाला त्रास होणार नाही ही शब्द मी गावी देतो, पण तुमच्यापासून त्रास झाला तर शेवटी कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. या पद्धतीने मी अधिकाऱ्यांना भेटून स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
उपोषणाची घोषणा तुम्ही केल्यानंतर सरकारकडून तुमच्याकडं काय अ, उपोषण करू नका म्हणून काय बोलणं करण्यात आलेलं आहे का?
उपोषणाची घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्षात मी प्रशासनाशी भेटलो, मंत्र्यांशी भेटलो, अतुल सावे साहेबांशी माझे जवळजवळ अनेक फोन झाले. अतुल सावेंना जाऊन मी भेटलो, जाणार नव्हतो, परंतु भेटल्यानंतर असं निदर्शनात आले की जे विषय आहेत ते अतुल सावेंशी निगडीत नाही. महामंडळाच्या बाबतीत बी अतुल सावे म्हणले अध्यक्ष मी, शिंदे साहेबांनी मला अध्यक्ष केले, म्हणून ते पदाचा राजीनामा देऊन किंवा तुमच्या समाजाचा तो अधिकार माझा नाही, ती मागणी माझी नाही. त्यानंतर बाकीच्या मागण्या सगळ्या प्रशासनात, सामान्य प्रशासन म्हणजे एकनाथ शिंदेशी मुख्यमंत्र्यांशी निगडीत आहे. त्यांनी त्या ठिकाणी उपोषण करू नये विनंती केलेली आहे, परंतु मला कुठं लेखी दिले नाही. मी त्यांना सांगितलं पंधरा दिवस, महिना, दोन महिना मला लेखी पत्र द्या प्रशासनाचं, प्रदेशाध्यक्षांचं लेखी पत्र द्या की आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही रामोशी समाजाला राज्यपाल नियुक्तीच्या बाबतीत असेल कुठल्याही विधान परिषद संधी देऊ, असं आम्हाला लेखी पत्र द्या, आम्ही थांबायला तयार आहे. पण तसं कुठलंही लेखी पत्र माझ्याकडे आलं नाही. म्हणून जोपर्यंत आम्हाला आश्वास आम्हाला योग्य वाटेल असं लेखी पत्र येत नाही तोपर्यंत आम्ही काही थांबणार नाही आणि सरकारला आमच्या मागण्या मान्य करावं लागतील ही खात्रीशीर तुम्हाला सांगतो, अन्यथा त्याचा परिणाम सरकारला भोगावाच लागेल.